नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
प्रभाग क्रमांक 13मध्ये अर्चनाताई गायकवाड यांच्या प्रचार फेरीला जनसमर्थनाची लाट. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 13मध्ये लोकप्रिय उमेदवार अर्चनाताई गायकवाड यांच्या प्रचार फेरीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. अहिल्यानगर जैन पार्क आणि नवजीवन कॉलनी परिसरात काढण्यात आलेली ही फेरी मोठ्या उत्साहात पार पडली. ठिकठिकाणी नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात व फुलांच्या वर्षालात अर्चनाताई यांचे जंगी स्वागत केले. ढोल ताशांचा निनाद, कार्यकर्त्यांची जोशपूर्ण घोषणाबाजी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे संपूर्ण परिसर प्रचारमय झाला होता. अर्चनाताईंनी घराघरांत जाऊन नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या आणि विकासाबाबतचे आपले स्पष्ट दृष्टिकोन मांडले. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य सुविधा आणि महिला सशक्तीकरण यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी ठोस उपाययोजनांची ग्वाही दिली. यावेळी बोलताना अर्चनाताई गायकवाड म्हणाल्या, प्रभाग क्रमांक 13चा विकास हा केवळ शब्दांपुरता मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष कृतीतून दाखवायचा आहे. नागरिकांचा विश्वास आणि सहकार्य हेच माझे खरे भांडवल आहे. जैन पार्क व नवजीवन कॉलनीतील रहिवाशांनी अर्चनाताई यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास व्यक्त करत विजयाचा विश्वास व्यक्त केला. या प्रचार फेरीमुळे प्रभागात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून अर्चनाताई यांच्या उमेदवारीला मोठे बळ मिळाले असल्याचे चित्र दिसून येत आहे. News report, Zaheer Sayyad.